कोल्हापूरच्या सिद्धार्थनगरमध्ये जी काल दंगल झाली, दोन गटांमध्ये जे वाद झाला, नेमका वाद काय झाला आणि का कारण होतं ह्याच्यामध्ये?
काय झालं माहिती आहे काय, फुटबॉल टीमचं त्यांचा काय तर वर्धापन दिन होता आणि त्यानिमित्त यांनी पूर्ण ही कमान झाकून स्ट्रक्चर लावून रस्ता बंद केलेला. तर इथले लोक म्हणजे आम्ही तीन ते साडेतीन हजार लोकांची वस्ती आहे, येण्या जाण्यासाठी मार्ग नव्हता म्हणून आम्ही पोलीस प्रशासनाला जाऊन कळवलं. मग त्यांनी येऊन काढून घेतलं, त्यांनी सहकार्य चांगलं केलं. त्यानंतर आम्ही सर्व नोकरदार वर्ग आम्ही नोकरीला गेलो आणि रात्री आ साडेआठ ते नऊच्या दरम्यान एवढा माप इथं आला आणि अचानक वरतीपर्यंत घुसून आम्हाला दगडफेक करून मारहाण, इथल्या गाड्या जाळपोळ करून त्यांचे दोन तास त्यांचा चाललेला हा प्रकार.
आपल्या आपण या हे मारहाण केले, हे मारहाण
हे दगड लाग दगड मारहाण केलेले आहे आणि हे दगड लागलेले आहेत. आणि महिला नाही म्हटला तर एक पन्नास महिला आणि पुरुष असे मिळून शंभर जण आम्ही जखमी आहे, मुक्का मार लागलेला आहे.
साधा नेमकं कारण काय? म्हणजे आता स्ट्रक्चर तर लावलं, ते तर काढलं, त्यानंतर मग असं काय झालं की एकदम तिकडून लोक आली आणि मॉब काय झालं?
काय समजायला मार्ग नाही, काही पूर्वनियोजित त्यांनी हल्ला केला असेल, काही ते कळायला मार्ग नाही की आता बघू स्पष्ट होईल थोड्या वेळातच काय ती कशामुळं घडले त्यामुळे. पण इथून इथला समाज आहे ना पूर्णपणे आमचा सिद्धार्थनगरवासी, आम्ही कधी भांडणं करणारी लोक नाही आहेत.
या दंगलीच्या मध्ये म्हणजे काल जी दंगल सदृश झाली, अनेक वाहनं झाली, काय काय त्यामध्ये उपयोग केला, काय तिकडच्या मॉब होता किंवा काय समोर समोर आले, काय झालं त्यावर?
काल बघितलेल्या न्यूज न्यूजमध्ये बघ असं दिसण्यात आले की तिकडच्या लोकांनी दगडफेक केली. दगडफेक केल्यानंतर त्यांच्या हातामध्ये काट्यासुद्धा दिसतात, त्याच्यामध्ये काही जणांच्या हातामध्ये हत्यारंसुद्धा आहेत. ह्या सगळ्या गोष्टीची चौकशी केली पाहिजे आणि संपूर्ण इकडच्या लोकांना न्याय दिला पाहिजे, कारण अशा काही लोकांची यात चूक नसताना सुद्धा या लोकांनी मारहाण केलेली आहे. कर्मचारी वर्ग आहे, घरी येताना सुद्धा त्यांना मारहाण झालेली आहे, त्याची सुद्धा चौकशी केली पाहिजे. जी लोकं होती ती संपूर्ण लोकं जे होती ते नशेबाज होती, हे सुद्धा त्याच्यामधून सिद्ध होते, कारण त्यांचं त्यांना समजत नव्हतं की ती लोकं काय करतात आणि काय नाही.
तुम्ही या ठिकाणी होता, तुम्ही होता या ठिकाणी रात्री?
कामावरून येताना झालेल्या आम्हाला ज्या काही गोष्टी समजल्या त्या आम्ही तुम्हाला कथन केलेल्या आहे.
हां, ओके. सध्या पाहिलं तरी हीच जी लोक होती या ठिकाणी होते. आपल्यासोबत आणखीन काही लोक आहेत की काल तुम्ही होता या ठिकाणी?
नाही, आम्ही
हे पण नव्हते. अ, साधारण यातले काही लोक आपल्यासोबत आत्ता बातचीत करण्यासाठी होते की त्यांनी या घटनेचा नेमका काय या ठिकाणी घटना घडली आणि आता देखील त्यांची मागणी हीच आहे की शांतता अ, या ठिकाणी प्रस्थापित व्हावी. नोकरदार वर्ग आहेत, अ, हातावरचे पोट असणारी ही सगळी अ, कामा कामगार आणि स्लम एरिया म्हणजेच अ, कमी अ, नेहमीच कामाला जाणारा हा एरियाचा मानला जातो. सिद्धार्थनगरमधला हा एरिया आणि आता सध्या काही लोक या ठिकाणी कामावर गेलेली होती रात्रीच्या वेळेला, पुन्हा आज सकाळी आल्यानंतर त्यांना हा प्रकार देखील समजला आणि आपण अ, या घटनेनंतर आता या ठिकाणची आता शांतता जरी प्रस्थापित केली असली तरी अ, या पोलीस प्रशासनाने या ठिकाणी जी दंगल ज्यांनी त्यांनी घडवण्यात आलेले त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी या इथल्या नागरिकांची देखील मागणी आता आपल्याला असल्याचं पाहायला मिळते.
वर वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने दोन गटामध्ये वाद झालेला होता. त्यानंतर ते वादातून त्यांच्यामध्ये भांडण झाले आणि नंतर पोलीस आले. त्यानंतर आम्ही आमची पुढची कायदेशीर कारवाई केलेली आहे आणि आता शांतता आहे.
किती जणांवर
धन्यवाद.
सकाळपासून हे प्रकरण चालू होतं, मात्र पोलिसांनी कुठे यात हस्तक्षेप केला नाही अशा पद्धतीचा
गुन्हे गुन्हे सर किती जणांवर गुन्हे दाखल झालेले आहेत?
नाही नाही, चुकीचं आहे, चुकीचं आहे, चुकीचं आहे.
आरोप.
सर्व
सर, किती
समाज माध्यमावर समाज माध्यमावर जो मेसेज मिळतो तो पूर्णतः चुकीचा असं म्हणायचं आहे.
पोलीस त्यांना माहिती आहे ना. नाही, पोलिसांनी क्विक रिस्पॉन्स दिलेला आहे आणि आटोक्यात आलेला आहे.
गुन्हे किती जणांवर दाखल झालेले आहेत?
चालू आहे, आमची प्रोसेस चालू आहे, आपल्याला सांगू नंतर.
सर, अ, दो लाइन में बता दीजिए कि एग्जैक्ट रात को क्या हुआ और कितने.
क्या हुआ था?
हाँ.
वर्धापन दिन के कार्यक्रम के अनुषंग में उनसे ये हुआ था, झगड़ा होता दो गुट में, तो हमने वो कंट्रोल कर दिया है.